हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनल नवीनच आहे, तर सपोर्ट करा. तर चला आपण काय रेसिपी आहे आणि काय साहित्य कसं प्रमाण आहे ते सर्व पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, तर आकाड महिना लागलेला आहे आणि आपण आकाड तळलेला आहे. तर नक्कीच तुम्ही आकाडात अशा कापण्या करून खाता का? तर नक्कीच सर्वजण आपण पारंपरिक पद्धतीने हे सर्वजणच करतात आकाडात कापण्या, त्यानंतर कडाकणं वगैरे धपाट्या सगळेच आकाडामध्ये असं तळणीचं करून खातात आणि तळा आकाड हा तळावाच लागतो. तर आपण काय केलेलं आहे, कापण्या बनवलेल्या आहेत. तर खूप छान अशा कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या कापण्या आपण आपल्या इथे मस्त अशा crispy crispy झालेल्या आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल हे नवीनच आहे, त्यामुळे सपोर्ट करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर आपण आहे कोल्हापूरच्या साईडचे आम्ही आहोत, तर आमच्या साईडला अशा ह्या कापण्या बनवतात, अगदी शंकरपाळीसारख्याच मस्त खुसखुशीत अशा होतात. आणि पाहू शकता मस्त अशा खसखस वगैरे लावून आपण बनवलेले आहेत. तर पाहूया ह्याची प्रोसेस काय काय आहे, आपण काय साहित्य कसं प्रमाण वापरलेलं आहे आणि काय काय ठिकाणी फक्त गव्हाचं पीठ वापरून करतात, पण आपण गव्हाचं पीठ वापरून केलेलं नाही. तर इथे पाहू शकता मी इथे वापरलेलं आहे रवा रवा आणि थोडंसं हे डाळीचं पीठ वापरलेलं आहे, हरभरा डाळीचं थोडंसं पीठ आणि मुगाच्या डाळीचं आणि रवा. इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं नाही. आणि त्याचसोबत आपण इथे हे घातलेलं आहे, वेलची पावडर घातलेली आहे, जायफळ पावडर घातलेली आहे, त्यानंतर बडीसोप घातलेले आहे वाटून. तर असं आपण त्याच्यामध्ये घातलेलं थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आता हे गुळाचं पाणी बनवलेलं आहे, ते गुळाचं पाणी आपण इथे गाळून घेतलेलं आहे. त्याचसोबतच इथे मी तेलसुद्धा घा घातले घातलं नाही आहे, ते नंतर माझ्या लक्षात आलं, तर आपण नंतर तेल वत ओतलेलं आहे, कारण तेल हे अगोदरच पिठाला चोळून घ्यावं लागतं, पण मी इथे विसरले हे करायचं, पे तेल घालायचंच विसरले, तर मी नंतर तेल घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळं मिक्स करून घेतलं गुळाच्या पाण्यामध्ये. घ हे रवा, बारीक जो रवा असतो अगदी सुजीसारखा तो रवा वापरायचा आहे, अगदी पिठासारखा तो बारीक रवा असतो. आणि त्याचबरोबर हे डाळींची पिठं घातलेलं, तो खूप छान असं इथे झालेलं आहे सॉफ्ट. आणि आता पाहू शकता मी थोडंसं तेल घेऊन तेलामध्ये छान असं सॉफ्ट गोळा असा मळून घेतलेला आहे.
तर पाहू शकता. आणि जे रवा आपण वापरलेला आहे तर हा जरा अर्धा तासभर हा रवा मुरण्यासाठी ठेवायचा आहे, जेणेकरून छान असं हे पिठाचा गोळा जो आहे तो छान असा मुरला जाईल, मेल्ट होईल आणि छान अशा आपल्या कापण्या ज्या आहेत त्या खुसखुशीत crispy अशा लागतील. आणि काय काय आपण गव्हाच्या जे तुम्ही बनवतात तर त्या crispy होत नाहीत, अगदी त्या अशा कडक होऊन जातात. तर ह्या खूप crispy अशा होतात. तर पाहू शकता छान असा गोळा मळून ठेवलेला आहे. तर आपण हा गोळा अर्धा तासासाठी रेस्टसाठी ठेवणार आहोत. किती सुंदर झालेला आहे गोळा पाहू शकता. तर अर्ध्या तासाने आपण आता इथे लाटायला घेतलेला आहे. तर मी ऑलरेडी लाटून घेतलेला आहे आणि मला गडबड होती त्यासाठी मी पटकन हे लाटून घेतलं आणि नंतर व्हिडिओ केला. तर पाहू शकता खसखस लावून हे लाटायचं आहे आणि सुरीच्या साहाय्याने आपण त्याच्या कापण्या बनवून घ्यायच्या आहेत, तिरक्या तिरक्या आपण कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण तेल भरपूर घातलेलं आहे. तेल थोडंसं नॉर्मल कडक झाल्यानंतर हे घातलेले आहेत आणि अगदी स्लो गॅसवरती छान असं crispy अगदी गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि जो आपण खसखस जी लावले किती छान दिसते पाहू शकता. तर अशा प्रकारे आपल्या मस्त अशा कुरकुरीत अशा crispy crispy आपल्या इथे कापण्या तयार झालेल्या आहेत. तर आकाड जो तळायचा म्हणतात, कारण आकाडात वातावरण अगदी थंडगार असतं, पाऊस असतो सारखा, मग काहीतरी खावंसं वाटतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे आकाड तळ, कुणी भजी तळतात, कुणी पापड्या तळतात, कोणी काही बनवून खातात. जे तळणीचं आहे ते कुणी काही अशा प्रकारे तळून खातात. पुरी बनवतात, कुणी काही तिखट पुरी बनवतात. आपण तिखट पुरी तिखट पुरीचा सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, ते सुद्धा बनवलेलं आहे. तर नक्कीच चॅनेलला जाऊन भेट द्या आणि सर्व व्हिडिओज पहा. आपल्या खूप छान छान अशा रेसिपी असतात, व्हिडिओ असतात, तर नक्कीच तुम्ही पहा आणि तशा प्रकारे तुम्ही बनवून खा. अगदी हेल्दी आणि आपल्या जे शरीराला हेल्दी लागतं तसंच माझ्या सर्व रेसिपी आहेत. अगदी डाईटच्या रेसिपी आहेत, ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्या रेसिपी आहेत. तर नक्कीच तुम्ही ह्या रेस राणी चॅनल डिशला जाऊन सर्व माझ्या रेसिपी पाहू शकता आणि चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आपले हे चॅनल नवीनच आहे त्यामुळे सपोर्ट करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्ही हे चॅनल माझं व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता आणि तुम्हाला हे माझे व्हिडिओज आवडतात का. आवडत असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, त्यामुळे मला करण्यासाठी उत्सुकता वाढेल आणि छान छान अशा माझ्या रेसिपी येत जातील. तर पाहू शकता मस्त आपलं इथे crispy crispy आपल्या झालेले आहेत. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा सांगितल्याप्रमाणे आणि बनवून खा, आकाड महिना तळून खा. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओ सहित. तोपर्यंत असेच मस्त खात राहा, मस्त माझे व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much all of you.